Maharashtra Lokrajya News चॅनलच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच नवीन विडी घरकुल कुंभारी परिसरात पार पडले. याप्रसंगी लोकप्रधान न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आयाज भाई व 7 न्यूज 24 न्यूज चॅनलचे संपादक जुनेद चांदा यांनी उपस्थिती लावून महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलच्या संपूर्ण टीमला सदिच्छा दिल्या. महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय तसेच जनहिताचे प्रश्न प्रभावीपणे मांडले जातील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. नव्या कार्यालयामुळे चॅनलच्या कामकाजाला अधिक गती मिळेल, असे मत आयाज भाई यांनी व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलचे मुख्य संपादक माननीय अमित कांबळे साहेब, महासंपादक विश्वजित सरवदे, महा उपसंपादक शरणू अण्णा हजारे, जिल्हा प्रतिनिधी गणपत राऊत, कार्यकारी संपादक मेहबूब शेख, जिल्हा संपादक सद्दाम पठाण, जिल्हा प्रतिनिधी दाऊद मुलानी, जिल्हा प्रतिनिधी विकी बनसोडे, जिल्हा प्रतिनिधी नबीसा खरादी आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.